मांडवाच्या दारी वेल लावला जाईचा, अग मांडवाच्या दारी वेल लावला जाईचा. अन पाऊड म्हणते ग माझ्या पल्लवी ताईचा, पाऊड म्हणते ग माझ्या पल्लवी ताईचा, पाऊड म्हणते ग माझ्या पल्लवी ताईचा. 100 रुपये तेलाला न दिलंय आंबाच्या नावाला, जुना अस्तर बाणाला ग बाण जळून जाईल. अन मांडवाच्या दारी वेल लावला जाईचा, ओ मांडवाच्या दारी वेल लावला जाईचा. अन पाऊड म्हणते ग माझ्या पल्लवी ताईचा, पाऊड म्हणते ग माझ्या पल्लवी ताईचा. आजी त्यांची भाग्यवान व आजा त्यांचा पुण्यवान, आजी त्यांची भाग्यवान व आजा त्यांचा पुण्यवान, आजा त्यांचा पुण्यवान न नातीनं व केलंय दान. अन मांडवाच्या दारी वेल लावला जाईचा, मांडवाच्या दारी वेल लावला जाईचा. अन पाऊड म्हणती ग माझ्या पल्लवी ताईचा, पाऊड म्हणते ग माझ्या पल्लवी ताईचा.